राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या नेता दीपिकाताई चिपळूणकर यांच्या वाढदिवसानिमित्त रोहा इथं विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमात पाककला स्पर्धा आणि फॅशन शोचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये पन्नास महिलांनी सहभाग नोंदवला आणि विविध घरगुती पदार्थ सादर केले. सरिता पालांडे आणि मानसी क्षीरसागर व राजेश्री पाटील यांच्या आयोजनाखाली हा कार्यक्रम यशस्वीपणे पार पडला. फॅशन शोनं कार्यक्रमाला एक नवा रंग दिला, त्यामुळे महिलांचा सहभाग अधिक उत्साही झाला. लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरण्याचं देखील आयोजन करण्यात आलं होतं, ज्यामुळे महिलांनी या योजनेबद्दल अधिक माहिती मिळवली. दीपिकाताई यांना शुभेच्छा देण्यासाठी रायगड जिल्ह्यातून तब्बल पाचशे महिलांनी उपस्थिती लावली होती. त्यांच्या मालकीच्या अक्षय लॉन्स इथं या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं, ज्यामुळे हा दिवस विशेष ठरला. कार्यक्रमाच्या यशस्वीतेमुळे उपस्थित महिलांनी दीपिकाताई आणि आयोजकांचे मनपूर्वक आभार मानले.
अ, मी आज माझ्या म- दीपिका चिपळूणकर म्हणून माझा आज वाढदिवस आहे, म्हणजे तेरा जुलै हा माझा वाढदिवस असतो आणि ह्या वाढदिवसानिमित्त दरवर्षी ह्या महिला म्हणजे मला माझ्याकडे शब्द नाही आहेत की ह्या महिला स्वतःहून स्वतः तयारी करतात सगळ्या गोष्टींची आणि फक्त मा त्यांचा आग्रह असतो की मॅडम तुम्ही फक्त आम्हाला एक दिवस द्या आणि त्याप्रमाणे मी त्यांच्या अ, आग्रहास्तव म्हणजे अ, माझा वाढदिवस साजरा करत असते. खरं तर वाढदिवस हा सगळ्यांचा होत होत असतो, पण माझा हा माझ्या सर्वसामान्य महिलांना घेऊन वाढदिवस मला करायला खूप आवडतो आणि त्या आवर्जून त्यांच्या स्वतःची मेहनत घेऊन रात्रंदिवस बॅनर छापणं, अ, प्रत्येक अ, म, म्हणजे आता पाककला स्पर्धा असेल किंवा फॅन्सी ड्रेस असेल किंवा संगीत खुर्ची, अशा त्यांच्या त्या स्वतः नियोजन करतात आणि हे करतात. तर त्यातमध्ये आपल्याला जेव्हा आता ही पाककला स्पर्धा आपण घेतलोय, तर ही स्पर्धेकडे जर पाहताना आपण बघितलं तर ही स्पर्धा म्हणून स्पर्धा नसावी मला वाटते, किंवा मनोरंजनाचा एक भाग नाही, तर एक महिला सशक्तीकरणासाठी, सक्षमीकरण, एकमेकांचा आदर्श घेण्यासारखी ही मै ही स्पर्धा ही आहे, पाककला स्पर्धा यांनी घेतली. तर एका आपण जेव्हा पुढे जातो, जात असताना कोणाचा तरी हार जीत ही होत असते, कारण अ, जी स्पर्धा म्हटलं की तिथं नंबर आलं हे आलं, पण इथे हार जीत न मांडता एक एकामेक एकीमेकींना आपल्यातल्या ग- गुणकौशल्य दाखवायची संधी मिळते आणि हाच आदर्श महिलांनी अ, महिला इतरांपुढे ठेवला आणि पुढे चालू राहिला तर आज आमच्या महिला कुठेही कमी नाही आहेत, कुठल्याही क्षेत्रामध्ये कमी नाहीत. आज अ, एवढ्या छान प्रकारे त्यांनी ते नियोजन केलं आणि पाककला ही स्पर्धा नाहीच आहे मी म्हणेन, कारण हा मनोरंजनाचा भाग सोडा आणि एक सामाजिक काम, एक उपक्रम हा मला वाटते सगळ्यांनी आदर्श सगळ्या महिलांपुढे चांगला आहे. अशा पद्धतीची ही स्पर्धा आहे. त्याच्यामध्ये आता त्यांनी म- मला वाटते फॅन्सी ड्रेस हाही सुद्धा स्पर्धा ठेवले ठेवलेला आहे, संगीत खुर्ची ठेवले, अजून बरेच गोंत्यातल्या उड्या वगैरे काय काय आता म्हणजे हे ॲक्च्युली मला सुद्धा माहीत नाही, पण
ठेवले, फॅन्सी ड्रेस ठेवले. मॅडम आम्ही सरप्राईज देणार आहोत.
आणि अजून एक सरप्राईज आहे मॅडमच्या बाबतीत. आपण वृक्ष वाटप करतात मॅडम, त्यातून एक संदेश आपण देतोय,
हा, शंभर एक बायकांना आम्ही वृक्षारोप हे करणार, वाटप करणार आहोत.
तर ते पण आपण करतोय.
तर हा महिलांनी सगळ्या स्वतःहून जाऊन, आज एवढा पाऊस आहे आणि ह्या पावसातून स्वतः सगळ्या महिला पुढे येतात आणि करतात, ह्याचं मला खूप मनापासून त्यांच्या सगळ्यांना धन्यवाद द्यायचे आहेत. कारण इतकं कोणी कोणासाठी नाही, पण माझ्यासाठी का करतात हे मला सुद्धा आतापर्यंत कळलं नाही. आणि एवढ्या महिला सगळ्या म्हणजे इथे जमतात आणि त्यांचा आग्रह असतो, आज रस्त्यावर पाणी आले तरीसुद्धा त्या महिला आपल्यापर्यंत पोहोचतात, का पोचतात ह्याचं मला पण अभ्यास करायला लागेल अजून, आणि माझ्याकडून पण चांगलं काहीतरी घडतंय हे मला बरं वाटेल.
तुमचा तुम्ही पण काहीतरी करता ना.
आणि एक वेगळा संदेश समाजापुढे जायला पाहिजे, एक उद्देश समाजापुढे जायला पाहिजे. आणि हा उद्देश जात असताना की महिला सशक्तीकरण, सक्षमीकरण, एक पाया घरचा मध्ये घरातल्यांना सुद्धा आपलं कळायचे. जेव्हा आमचे आता मुख्यमंत्री लाडकी बहीण ही योजना काढली आहे, तर ह्या योजनेसाठी आपण बघितलं तर आता आम्ही एक शंभर दीडशे फॉर्म इथे भरतोय महिलांचे, आणि हे फॉर्म भरत असताना फक्त ती महिला स्वतःच्या पायावर उभी राहणार आहे. म्हणजे आजपर्यंत आमची जर महिला कुठे जात असेल बाहेर तर तिला दुसऱ्यांकडे जाऊन बाबा नवऱ्यांकडे, स्वतःच्या नवऱ्याकडे किंवा घरातून तिला पैसे मागायला लागत होते. पण आज तिच्या खात्यामध्ये दर महिन्याला जर पंधराशे रुपये मिळत असतील तर ती तिच्या नवऱ्याकडे हा बोलणार नाही की मला बाहेर कुठेतरी कार्यक्रमाला जायचं आहे, मला पैसे द्या, कारण तिच्या अकाउंटमध्ये ते पैसे जाणार आहेत. हे एक सरकारने छान प्रकारे हा ही योजना आणल्याबद्दल सगळ्या महिला वर्गामध्ये खूप खुशी आहे. आणि तोच एक उपक्रम अजून आम्ही एक वेगळा राबवला इथे की महिलांचे फॉर्म भरून घेतले जातात लाडकी बहीण योजनेचे. तर हा एक उपक्रम छान आहे आणि असेच अनेक उपक्रम आमच्या महिला दरवर्षी घेत असतात, दरवर्षी करतात. त्यांना सगळ्यांना मी शुभेच्छा देईन की त्यांनी असंच याच्यापुढे कार्य करत राहावं, समाजापुढे यावं, तुमचं सुद्धा प्रगती होणार आहे. कारण हे हे प्रगतीचं एक एक पाऊल पुढे आहे आणि ते करतायत. सगळ्या मानसी असेल, रिंकू असेल, राजश्री असेल, ह्या सगळ्या माझ्या नम्रता तर रत्नागिरीवरून आले, ही आरती वगैरे, हे म्हणजे सगळ्याच माझ्या फ्रेंड्स आहेत. आमच्या घरात मॅडम, पोरे मॅडम, खूप सगळ्याजणी खूप मेहनतीने करतायत, ह्याचं खूप मला आदा आनंद वाटतो आणि मी ह्या सगळ्यांना शुभेच्छा देते. असंच ह्याच्या पुढे सुद्धा सहकार्य मिळावं. Thank you.